जरांगे पाटलाचा जन्म झाला मातुरी गावात. जरांगे पाटलाचा जन्म झाला मातुरी गावात. सूर्या उगाला प्रकाश पडला अख्ख्या महाराष्ट्रात. सूर्या उगाला प्रकाश पडला अख्ख्या महाराष्ट्रात. शिवाजी सारखा पुत्र जन्मला बीड जिल्ह्यात. शिवाजी सारखा पुत्र जन्मला बीड जिल्ह्यात. त्यांचे राणे सराटी आंतरवालीत. त्यांचे राणे सराटी आंतरवालीत. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. मुले बाळे सोडून संसार रात्रंदिवस जाग. मुले बाळे सोडून संसार रात्रंदिवस जाग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. पंचवीस दिवसाचे उपास केले, पंचवीस दिवसाचे उपास केले कठोर. पंचवीस दिवसाचे उपास केले कठोर. दोन्ही गडाचे मठाधिपती भेटयाला आले. दोन्ही गडाचे मठाधिपती भेटयाला आले. दोन घोट पाणी पाजून आशीर्वाद दिले. दोन घोट पाणी पाजून आशीर्वाद दिले. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. आम्ही मराठी कुणबी आहे शेतकरी वर्ग. आम्ही मराठी कुणबी आहे शेतकरी वर्ग. कुणबी मराठी एकच हाई नका करू तर्क. कुणबी मराठी एकच हाई नका करू तर्क. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. नाही खाल्ले अन्न पाणी केला जीवाला त्याग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. मराठ्यासाठी सरकाराला आरक्षण माग. आमच्या जीवावर मोठे झाले करू नका थाट. आमच्या आम्हाला आमच्या आम्हाला देऊन टाका धरू नका भेद. आमच्या आम्हाला देऊन टाका धरू नका भेद. दोन महिन्याची बोली केली माग नका सरू. दोन महिन्याची बोली केली माग नका सरू. आमच्या आम्हाला देऊन टाका येड नका ठरू. आमच्या आम्हाला देऊन टाका येड नका ठरू. मनोज जरांगे पुढे पुढे आम्ही त्यांच्या माग.
मनोज जरांगे पुढे पुढे आम्ही त्यांच्या माग. एक मराठी लाख मराठी घोषणा करू लाग. एक मराठी लाख मराठी घोषणा करू लाग. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. नगद नारायण महाराज की जय.